गेली 34 वर्ष अंधत्व निवारणाच्या कार्यात सतत झटणारे बदलापूरचे समाजसेवक साकीब गोरे यांनी आता जागतिक स्तरावर एक नवा टप्पा गाठला आहे. व्हिजन फ्रेंड साकीब गोरे या संस्थेच्या माध्यमातून अवघ्या 33 रुपयात चष्मा तयार केला असून त्याला देवाभाऊ हे नाव देण्यात आलं आहे. नेपाळमधील काठमांडू येथे होणाऱ्या 29 एप्रिल ते 1 मे असे 3 दिवस जागतिक शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. हा चष्मा जागतिक शिखर परिषदेत सादर केला जाणार आहे. IAPB आणि WHO या संस्थेच्या मान्यतेनंतर या चष्म्याची निवड झाल्यास तो अमेरिका ते 140 देशातील गोरगरिबांना अवघ्या 33 रुपयात उपलब्ध होऊ शकतो. या परिषदेत 76 देशातील 700 नामवंत संस्था सहभागी होत असून त्यातील केवळ 3 संस्थांचे चष्मे कमी किमतीच्या अभिनव निर्मितीसाठी निवडले गेले आहेत. यामध्ये बदलापूरमधील व्हिजन फ्रेंड साकीब गोरे यांच्या संस्थेचाही समावेश आहे. या तीनपैकी एकाच संस्थेची IAPB कडून अंतिम निवड केली जाणार आहे. त्यामुळं देवाभाऊ सिरीजचा चष्मा सर्वात स्वस्त आणि उपयुक्त ठरेल का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
चष्मा हा फॅशन नसून गरज आहे आणि चष्म्याचे रेट खाली झालेच पाहिजेत. हा चंग IAPB आणि WHOनी बांधलेला आहे. तर त्या निमित्ताने काठमांडू येथे होणाऱ्या समिटमध्ये 176 देश सहभागी होणार आहेत. त्यामध्ये आम्ही देवाभाऊ सिरीज बनवलेली आहे. हा चष्मा तिथे आम्ही 29, 30 आणि 1 तारखेला पाठवत आहोत. मीही तिथे असणार आहे आणि मला असा विश्वास आहे की जगातील सर्वात स्वस्त चष्मा देवाभाऊ सिरीज हा तिथे मान्य केला जाईल असा माझा प्रयत्न आहे, कारण ही गरज आहे आणि आमचा प्रयत्नही असा आहे का चष्म्याचे रेट भाव पडलेच पाहिजेत, जेणेकरून त्या समिटमध्ये लोकांना असं वाटेल का चष्मा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतो. विजन 2030नुसार WHOनेही एक 70व्या महासभेमध्ये निर्णय घेतलेला आहे का चष्म्याच्या किमती खाली आलेच पाहिजेत. त्याचं कारण असं आहे का 2.5 अब्ज लोकांना चष्म्याची गरज आहे, पैकी 2.4 अब्ज लोकांपर्यंतच चष्मा गेला आहे, 1.1 अब्ज लोकांपर्यंत अद्यापही चष्मा गेलेला नाहीये. आणि हा तो चष्मा आहे देवाभाऊ सिरीजचा. बघा, अमेरिकेपासून जगभरात हा चष्मा फक्त 32 रुपयाला भेटणार आहे, पण क्वालिटी पण बघा त्याची, तो मोडणारा चष्मा नाहीये. ही देवाभाऊ सिरीज आहे. आमचा नेता देवाभाऊ हा 29 ते 1 तारखेपर्यंत जगभरात चष्म्याद्वारे जाणार आहे. 30 एप्रिल पासून 1 मे पर्यंत ही परिषद होणार आहे आणि 1 मेला तिथे एक अवॉर्ड सेरेमनी आहे. त्याच्यामध्ये यंग सिस्टम लीडर हा अवॉर्ड चष्म्याच्या किमती आटोक्यात आणण्यामध्ये माझा कुठेतरी वाटा आहे हे बघून माझ्या संस्थेत WHO आणि IAPBनी यंग सिस्टम लीडर हा अवॉर्ड दिला आहे. आणि त्याच्यानंतर 3 लोकांमध्ये फक्त ती स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये माझा 100% मला असा वाटतो का माझा चष्मा हा जगातला सर्वात स्वस्त चष्मा नेपाळच्या समिटमध्ये अशी घोषणा होणार.